मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या विकासाची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या प्रगतीची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या उन्नतीची निवडणूक तर आहेच, परंतु त्यापेक्षा पुढे जाऊन मी या निवडणुकीकडे असं बघतो की आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य आणि भवितव्य ठरवणारी ही महाराष्ट्राची निवडणूक आहे असं मला वाटतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जो धडा घेतला तो धडा हा धुळ्याचा धडा धडा होता. आता धुळ्याचा धडा म्हणजे काय, तर धुळे लोकसभा निवडणुकीचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहेत, त्यामधल्या पाच विधानसभा क्षेत्रांनी आपले त्या ठिकाणचे उमेदवार सुभाष भामरेजी, माजी राज्यमंत्री केंद्र सरकार, यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतांची आघाडी दिली. पाच विधानसभा मतदारसंघांनी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतांची आघाडी दिली आणि एका मालेगाव विधानसभा मतदारसंघाने एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांची पिछाडी दिली आणि पाच विधानसभा मतदारसंघांनी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतांचं लीड हे धुवून काढून त्याच्यावरती सहा हजार मतांचं लीड देऊन आपले उमेदवार त्या ठिकाणी फक्त सहा हजार मतांनी पराभूत झाले. हा धुळ्याचा धडा आहे. हा धडा आपल्याला शिकायचा आहे. आपल्याच मुंबई शहरातलं उदाहरण देतो. ईशान्य मुंबईमध्ये आपले उमेदवार मिहीर कोटेचाजी होते. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये अठ्ठ्याऐंशी हजाराची पिछाडी मिळाली. एका विधानसभा मतदारसंघाने अठ्ठ्याऐंशी हजार मतांची पिछाडी दिली आणि आपले उमेदवार एकोणतीस हजार मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाले. की हे जे मतांचं कन्सॉलिडेशन आहे, आपल्या विरोधी मतांचं जे कन्सॉलिडेशन आहे, की ज्यांना मोदीजींना हरवायचं होतं, ज्यांना मोदीजींना रोखायचं होतं, त्यांनी सर्वांनी शंभर टक्के हे मोदीजींच्या विरोधात मतदान केलं. परंतु मोदीजींबरोबर असणाऱ्यांनी शंभर टक्के मोदीजींच्या बाजूने मतदान केलं का? त्यांनी शंभर टक्के मोदीजींच्या विरोधात मतदान केलं, पण आपण शंभर टक्के मोदींच्या बाजूने मतदान केलं का? या सवालाचा जबाब हा आपल्याला स्वतःलाच आपल्या अंतःकरणाला विचारायचा आहे. नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारत निर्माण करायचा आहे, पण काही लोकांना दोन हजार सत्तेचाळीस मध्ये एक वेगळ्या प्रकारचा भारत तयार करायचा आहे आणि तो वेगळ्या प्रकारचा भारत तयार होण्यापासून आपल्याला रोखायचा आहे. आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक ही जलयुक्त शिवारची निवडणूक आहेच, ही अटल सेतूची निवडणूक आहेच, ही लाडकी बहीणची निवडणूक आहेच, ही कोस्टल रोडची निवडणूक आहेच, ही मेट्रोची निवडणूक आहेच, परंतु आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यांना सुरक्षित करण्याची ही निवडणूक आहे. परंतु उरणची घटना चार दिवसापूर्वीची, दोन दिवसापूर्वीची धारावीची घटना, या सगळ्या घटना त्याच फेक नरेटिव्हचा किंवा त्याच कन्सॉलिडेशनचा एक भाग आहे. आणि त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्रासह हिंदुस्थानच्या भोवती घोंगावणाऱ्या हिरव्या वादळाचा पराभव करण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.